नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळा लागला की लहान मुलांना ice cream खावीशी वाटते आणि त्यांना आपण घरच्या अगदी मोजक्या साहित्यात ice cream तयार करून देण्याचा एक वेगळा आनंद असतो. तर चला अशीच मी रेसिपी तुमच्यासोबत ही शेअर करणार आहे की जी लहान मुलांना तर काय मोठ्यांनाही तितकीच आवडेल. तर त्यासाठी आता मी इथं फुल क्रीम दूध वापरलेलं आहे. इथं मी अर्धा लिटर हे दूध वापरलेलं आहे. दूध आपल्याला तापवलेलं दूध घ्यायचं नाही, आपल्याला न तापवलेलंच दूध इथं वापरायचं आहे, कारण आपली ice cream आपल्याला पूर्ण क्रीमी तिचा बेस करायचा आहे. त्यासाठी आता ही पूर्ण मी दूध जे आहे ते दूध घट्ट करून घेणार आहे थोडंसं, आणि त्यामध्ये आपण फारच अगदी मोजके तीन ते चार साहित्य वापरलेले आहेत. आता मी इथं हे दूध थोडंसं यातलं बाजूला काढून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे दूध कशासाठी, तर या दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण दुधात जर आपण मिक्स केली तर त्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. आता हे दूध जे मी बाजूला काढलेलं आहे यामध्ये मी कस्टर्ड पावडर आपले पोहे खाण्याचे पाच चम्मच मिक्स करणार आहे. एखादा चम्मच कमी किंवा जास्त झाला तरीही काही हरकत नाही, आपली ice cream बिघडणार नाही. आता हे मी यामध्ये मिक्स करणार आहे आणि इथे मी कुठलाच इसेन्स वापरला नाही, कारण आपली जी कस्टर्ड पावडर आहे ते व्हॅनिला फ्लेवरची आहे, त्यामुळे आपल्याला इथे इसेन्स वापरायची काहीच आवश्यकता नाही. पण तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही पोहे खाण्याचा अर्धा चम्मच इसेन्स वापरला तरीही काही हरकत नाही. आता पाहू शकता यामध्ये मी गुठळ्या होऊ दिले नाही आणि पूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे. असंच आपल्याला आपल्या जे दूध आपण थोडंसं दाटसर करणार आहोत त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि इथं मी साखर पोहे खाण्याचेच सहा चम्मच साखर वापरलेली आहे. आपल्याला अर्धा लिटर दुधासाठी एवढी साखर पुरेशी आहे. पण जर तुम्ही गोड जास्त खात असाल तर एखादा चम्मच वाढवू पण शकता आणि कमी जर खात असाल तर अर्धा एखादा चम्मच कमी पण टाकली तर काही हरकत नाही. आता ही पूर्ण मी साखर यामध्ये विरघळून घेणार आहे आणि आपलं दूध पण हे लवकर घट्ट होणार आहे. आणि इथं आपल्याला म्हशीचंच दूध वापरायचं आहे, कारण ते दूध थोडं त्यामध्ये फॅट कंटेंट जास्त असतो, त्यामुळे हे दूध लवकर घट्ट होतं. आणि इथं मी फुल क्रीम दूध वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ice cream चा बेस लवकर तयार होण्यास मदत होणार आहे. आता हे असं पहा, आता याला थोडंसं घट्टपणा हा आलेला आहे आणि यानंतरच आपण यामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करून घेणार आहोत. अगदी काही मोजके साहित्य इथं जे आपल्या घरात सहजरित्या उपलब्ध होतील त्यापासून आपण हे ice cream बनवलेलं आहे. आता लहान मुलांना तर खूपच आवडेल आणि मोठ्या व्यक्तींनाही हे ice cream तितकंच आवडीने ते खातील.
आता हे आपलं झालेलं आहे थोडं आपल्याला जस जसं पाहिजे तसं घट्ट. आता ही कस्टर्ड पावडर मी यामध्ये टाकणार आहे आणि ही टाकल्याबरोबर आपलं हे मिश्रण घट्ट होण्यास आता सुरुवात होणार आहे. तर तुम्ही सतत याला ढवळत राहा की जेणेकरून यात गुठळ्या होणार नाहीत आणि आपली जी कस्टर्ड पावडर आहे ती तळाला लागणार नाही, कारण जर थोडंसं जरी लागलं तरी आपल्या आईस्क्रीमचा मग जळकट वास येऊ शकतो. तर आता हे पूर्ण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे.
आता हे पूर्ण अशा पद्धतीनं मी मिक्स करणार आहे हे, आणि आपण यामध्ये गुठळ्या होऊ दिले दिलेल्या नाही.
पहा आता आपला बेस जो आहे त्याला किती छान रंग आलेला आहे. आपल्याला इथं कुठल्या रंगाचीही म्हणजे यात ॲड करण्याची गरज नाही. हे पहा आता किती दाटसर झालेलं आहे. आणि आता मी इथं वापरलेली आहे घरची आपल्या जे दुधावर जी साय येते मलाई ती इथं वापरलेली आहे, ते मी इथं अर्धी वाटी वापरलेली आहे. त्यामुळे आपलं जे आईस्क्रीम आहे ते पूर्ण त्याचं म्हणजे क्रीमी टेक्स्चर होणार आहे, जे आपण मार्केटमधून विकत आणतो तशा त्या आईस्क्रीमसारखं. आणि मी इथं बाहेरची मार्केटमधली कुठलीच क्रीम वापरलेली नाही. तर आता हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. आपल्याला हे थंड झाल्यानंतरच फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे तीन ते चार तासासाठी. पहा आता हे पूर्ण मी यात एकही गुठळी तयार होऊ दिली नाही आणि हे एकसारखं आपलं दिसत आहे. आता अशाच पद्धतीने हे आपल्याला याचा हा बेस तयार करायचा असतो. आता हे पूर्ण थंड होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला इथं हा एअरटाईट डबा घ्यायचा आहे आणि या डब्यामध्येच हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्ण यामध्ये आता मी हे ओतून घेणार आहे. आता हे पूर्ण जे आहे तळाचं ते पण मी काढून घेणार आहे. आता हे पूर्ण असं आपण यामध्ये काढल्यानंतर यावर जे वरून एक पॉलिथिन आहे ते कापून व्यवस्थित डब्याच्या आकाराची आपल्याला ते यामध्ये अशा पद्धतीनं सेट करायची आहे की जेणेकरून मग यामध्ये हवा आतमध्ये जाणार नाही आणि त्याचे एअर बबल्स तयार होणार नाहीत, त्यामुळे आपल्या आईस्क्रीममध्ये बर्फ तयार होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे पूर्ण अशा पद्धतीनं हा कागद वरून लावून घ्यायचा आहे. आता आपण वरून त्याचं झाकण बंद करून घेणार आहोत डब्याचं आणि हे फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. पुढची क्रिया आपण तीन तासानंतर पाहणार आहोत. आता तीन तासानंतर मी हा डबा बाहेर काढणार आहे. आता तीन तासानंतर हा डबा मी बाहेर काढलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की आता मी उघडल्यानंतर डबा आपला आईस्क्रीम चांगल्या प्रकारे सेट झालेला आहे. आता हा कागद आपल्याला वरचा काढून घ्यायचा आहे आणि पहा हे आईस्क्रीम सेट झालेलं आहे. तर ते आता आपल्याला काढून मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे. आप मी इथं बीटरचा पण वापर केलेला नाही, साधा आपण मिक्सरमध्येच हे फिरवून घेऊया की जेणेकरून आपल्या आईस्क्रीमचं पूर्ण क्रीमी आणखी टेक्स्चर होणार आहे.
आता पाहू शकता हे अशा पद्धतीनं आपल्याला या आईस्क्रीमचं टेक्स्चर पाहिजे. आता हे यामध्ये क्रीम टाकल्यामुळे मिक्सर चालू किंवा बंद असं हळूवारपणे आपल्याला हे करायचं आहे. कॉन्स्टंटली हे आपल्याला म्हणजे चालू ठेवायचं नाही मिक्सर. आणि पहा आता हे मी या भांड्यात परत म्हणजे या डब्यात परत टाकून घेतलेलं आहे सेट होण्यासाठी आणि तीच प्रोसेस आपल्याला परत करावी लागणार आहे. असं मी या पूर्ण वरच्या सरफेसला हे लावून घेतलेलं आहे की यात हवा आतमध्ये जाणार नाही त्यासाठी. आणि हे परत याचं झाकण बंद करून हे सात ते आठ तास आठ तासासाठी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे किंवा रात्रभर ठेवलं तरीही चालेल. आता मी दुसऱ्या दिवशी हे तुम्हाला दाखवत आहे काढून. तुम्ही पाहू शकता की आपला आईस्क्रीम किती छान आता सेट झालेला आहे, अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे आपला आईस्क्रीम. आता हे मी काढून घेणार आहे एका बाउलमध्ये आणि हे वर जे बबल्स दिसत आहेत तेच म्हणजे आपल्या आईस्क्रीमचं एक इंडिकेशन आहे की तुमचं आईस्क्रीम खूप चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे. आता हे मी अशा पद्धतीनं काढून घेणार आहे आणि एका बाउलमध्ये हे ठेवणार आहे. पहा, याचं तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला समजत असेल की याचं टेक्स्चर एकदम आपण मार्केटमधून आणतो तशाच पद्धतीचं आहे आणि वरून मी छान पिस्ता टाकून हे गार्निश केलेलं आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि पुन्हा अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.